नमस्कार मित्रांनो, मीराच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे आपली रेसिपी पट्टी समोसा आणि नूडल्सची आपली ऑर्डर आहे. आता नूडल्ससाठी मी इथे पाणी गरम करत ठेवलं आहे. पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि इकडं मी समोसे तळण्यासाठी तेल ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे आपलं, आपण बघू. हे बघा, तेल गरम झालंय. आता गॅस स्लो करायचा आहे आणि आपल्याला यामध्ये समोसे सोडायचे आहेत. हळूहळू करून असं स्लो गॅसवर तळायचे आहेत आपल्याला, छान क्रिस्पी होतात. हे रात्री भरून ठेवले होते मी, मला भरायला थोडा वेळ लागतो. हे वीस बॉक्सेस बनवून द्यायचे आहेत आपल्याला हाफ प्लेटचे. आता हे मी घेतले आहेत एक किलो नूडल्स आहेत, हे एक किलो नूडल्स. आणि हे छोटे छोटे पॅकेट चार आणलेले आहेत मी. तर दीड किलो पूर्ण नूडल्स घेतले आहेत मी. हे संपूर्ण नूडल्स थोडेसे आपण तोडून घेतलेत, नाही तर खूप लांब लांब होतात हे. आता आपण पाण्यामध्ये घालून घेऊया. आता पाणी पण बॉईल झाले, आता आपलं नूडल्स टाकून घेऊया थोडे थोडे करून यामध्ये सगळे. मीठ घातले दोन चमचे. नूडल्स सगळे टाकून घेतलेत. आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊया यामध्ये. आता नूडल्स आपल्याला सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचे आहेत. नूडल्स आपले पाच मिनिटात शिजून झालेत, हे बघा. आता आपल्याला हे पाण्यातून काढून थंड पाण्यातून धुवून घ्यायचे आहेत. गॅस करते मी बंद. आपले समोसे पण आलटून पलटून सेकून झालेत छानपैकी. आता हे काढून घेऊया आपण पेपरवर. हे काढून घेतले आहेत आपण पेपरवर. आता दुसरेही तेलामध्ये असेच फ्राय करून घेऊया. नूडल्स पण चाळणीत छान चाळून पाण्यानं थंड धुवून आणले आहेत मी. हे बघा, असे नूडल्स शिजवून घ्यायचे, जास्त पण नाही आणि कमी पण नाही. आता नूडल्ससाठी मी हे बारीक अशी लांब लांब पत्ता गोबी कापून घेतली आहे, हे बघा अशी. आणि ही फरसबीन कापून घेतली आहे अशी तिरकी तिरकी लांब लांब. गाजर पण मी लांब लांब कापून घेतले आहेत पातळ पातळ. आता शिमला मिर्च कट करायची आहे आणि परत मी कांदे पण कट करून घेतले आहेत अर्धा किलो. आता आपल्याला हे भाज्या फ्राय करायच्या आहेत. इथं गॅसवर मी मोठी कढाई ठेवली आहे. कढाईमध्ये घातलं आहे तेल, दोन ते तीन पळ्या तेल आहे. आता तेल गरम झालं की आपण कांदा टाकून घेऊया. तेल गरम होऊ देऊया आधी. तेल गरम झालंय, आता कांदा टाकून घेते मी यामध्ये. कांदा थोडा आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे.
कांदा अर्धा फ्राय झाला आहे. आता यामध्ये घालून घ्यायचे आहे आपल्याला गाजर. आता फरसबीन फरसबीन पण आपल्याला छान फ्राय करून घ्यायची आहे. ह्याला पण आपण दहा मिनिटं फ्राय करून घेणार आहोत, कारण की जास्त हे गॅस फास्ट नाही आहे, स्लो आहे आपला. लसूण असा किसून घेतला आहे मी बारीक किसणीने, ते पण यामध्ये घालून घेऊया. मी या किसणीने छोट्यावाल्या किसून घेतला आहे, तुम्ही हवा तर कट करूनही घेऊ शकता आणि तुम्ही हिरवी मिरची पण कट करून घालू शकता. हे कारण की मी नाही घातले, हे लहान मुलांच्या बर्थडे पार्टीचा आहे म्हणून. आता यामध्ये थोडंसं मीठ घालून घेणार आहे. भाज्यांपुरतंच मीठ घालायचं आहे, कारण की आपण नूडल्समध्ये पण मीठ घातलेलं होतं. हे सिमला मिर्च पण मी लांब लांब बारीक बारीक पातळ कट करून घेतले. आता ही पण मी त्यामध्ये घालून घेणार आहे. हे आपण आता भाज्या थोड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत, त्याच्यातच घालून घेणार आहे. हलवून घेऊया. हे पण पाच मिनिट आपण याच्यात फ्राय होऊ देऊया. आता आपल्याला पत्ता गोबी घालून घ्यायची आहे. सिमला मिर्च पण आपली हलकीशी फ्राय झाली. आता पत्ता गोबी पण घालून घेऊया. मिक्स करायचं आहे. ह्याला पण आपण पाच मिनिट होऊ देऊया भाज्या, कारण की नूडल्समध्ये जास्त शिजलेल्या नसतात. आता यामध्ये घालून घेऊया रेड चिली सॉस. एक पॅकेट घातलंय मी. आता तुम्हाला जसं लागत असेल तिखट तुम्ही तसं घालू शकता. आता तेच बरोबर ग्रीन चिली सॉस घालणार आहे. आता घालत आहे ग्रीन चिली सॉस. त्याचनंतर घालूया सोया सॉस. मिक्स करून घेऊया छानपैकी. एक वाटी मी टोमॅटो केचप काढून घेतलाय, ते पण घालून घेणार आहे, कारण की हे लहान मुलांसाठी आहे, मोठ्या माणसांसाठी असेल. तुम्हाला जर आवडत नसेल गोड तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. आता यामधली मी अर्धी भाजी वेगळी काढून घेणार आहे, कारण की नूडल्स आणि भाजी याच्यामध्ये बसणार नाही, दोन वेळा आपल्याला गरम करावे लागते. हे बघा, अर्धे नूडल्स मी काढून घेतले आहेत, अर्धी भाजी पण काढून घेतली आहे इकडं, अर्धे यामध्ये घालून घेतले आहेत. आता आपल्याला हे छान मिक्स करायचे आहेत.
छान असे आपले हे नूडल्स तयार झालेत. आता हे काढून घेऊन आपल्याला दुसरे राहिलेले पण मी गरम करून घेणार आहे, पण तुमच्यासाठी एवढंच. आणि आपले क्रिस्पी असे पट्टी समोसे पण बनवून तयार आहेत. हे बघा, पट्टी समोशाचा पूर्ण व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनलवरती आहे, Meera Thombare नावानं. फेसबुकला पण आहे, इंस्टाग्रामला पण आहे. एकदम कुरकुरीत, याचा आवाज ऐकू शकता तुम्ही. एकदम छान लागतात. तुम्ही पण ह्याप्रमाणे बनवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.